नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज 22 डिसेंबर 2024. काल दुपारनंतर सोयाबीनच्या दरात अनेक बाजार समितीमध्ये चढउतार पाहायला मिळाले आहे. तर संपूर्ण महाराष्ट्रात सध्या सोयाबीनला काय मिळतोय बाजारभाव पाहूयात वेळ न लावता लगेच व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती जळगाव, आवक आली आहे 182 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 4892 रुपये. सर्वसाधारण दर आणि जास्तीचा दरसुद्धा मिळाला 4892. पुढील बाजार समिती आहे माजलगाव, आवक आली आहे 1929 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 3292 रुपये, ज्या सर्वसाधारण दर मिळाला 4025 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 4087 रुपये. पुढील बाजार समिती आहे उदगीर, आवक आहे 4700 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 4025 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 4063 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 4101 रुपये. पुढील बाजार समिती कारंजा, आवक आली आहे 3500 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 3795 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 3935 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 4100 रुपये. पुढील बाजार समिती रिसोड, आवक आली आहे 2000 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 3900 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 4100 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 4200 रुपये. शेतकरी मित्रांनो, असेच बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.